17 लाख हिंदू कुटुंब बाहेर गेली. या 17 लाख हिंदू कुटुंबांना टॉर्चर करण्यात आलं, त्यांच्याकडे वसुली करण्यात, वसुली द्या नाहीतर रेड मारतो, वसुली द्या नाहीतर असणारं तुमचं अख्खं खानदानाचं नाव जे आहे ते बदनाम करून टाकतो. ते म्हटले वसुली आणि बदनामी याच्यापेक्षा नागरिकत्व सोडा आणि देश परदेशात जाऊन राहा. हे मोदींचं राज्य आहे. हे मोदींचं राज्य आहे. संघवाले असतील त्यांनी सांगावं की ही माहिती मी खोटी आहे, त्यांना कुठेही चॅलेंज करायला मी तयार आहे. त्या का 2017ला मीच एका साऊथ आफ्रिकामध्ये एका देशातून दुसऱ्या देशात किती लोक जातात याचं मॉनिटर करणारी एक समिती आहे, ती साऊथ आफ्रिकेमध्ये बसते. तिच्या म्हणण्याप्रमाणे शासन खोटं बोललंय. 17 लाख नाही, 24 लाख कुटुंब आहेत की ज्यांनी देश सोडला, अशी परिस्थिती आहे. पंतप्रधानाचं कार्यालय मानवतेचं कार्यालय न राहता हे आता वसुलीचं कार्यालय झाले, हे आपण लक्षात घ्या.